सो मला असं वाटतं की वर्षाखेरी अ, zee marathi च्या मार्फत अ, देवाने माझं हे स्वप्न पूर्ण करायचं ठरवलं. सो मला नेहमी वाटायचं की म्हणजे अम, तुझी माझी आई वाटावी किंवा कुठली तरी घरगुती बाई वाटावी, अ, आपलीशी वाटावी, अशी भूमिका माझ्या वाटेला येणार नाही का? तिला मी माझी अख्खी मॅनेजमेंट टीम म्हणते, कारण माझ्या टिफिनपासून ते माझ्या व्यवहारापर्यंत अशी घारीच्या नजरेने तिचं लक्ष असतं माझ्याकडे.
कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pinkची मी चित्राली आज एका खास मैत्रिणीला भेटते, कारण की तिचं एक स्वप्न पूर्ण होत आहे आणि अ, अनेक वर्ष ती वेगवेगळ्या भूमिकेतून तिची तिची वेगवेगळी स्वप्न, तिचं तिचं एक वेगळं विश्व घेऊन जाते, पण अगदी मनाच्या कोपऱ्याच्या अगदी जवळची एक मालिका. आई वडील ह्या ऑलरेडी एक वेगळाच भावनिक हळवा कोपरा असतो आणि तुझ्यासाठी सुद्धा आहे. सो harshada khanvilkar आहे, laxmi niwas हे तिचं स्वप्न आपल्या स्वाधीन करायला ती सज्ज झाली आहे. सो कसा राहिलाय आतापर्यंत हा प्रवास?
हा, जसं आपण नेहमी म्हणतो ना की अम, आपल्या मनात खूप स्वप्न असतात, आपल्या मनाच्या कोपऱ्यांमध्ये वेगवेगळी विविध स्वप्न असतात आणि आपल्याला अ, माझी आई नेहमी म्हणते की खूप अम, बेंबीच्या देठापासून एखादं स्वप्न आपण पाहतो, अ, जे आपल्यालाही माहीत नसतं की ते सगळ्यात मेन स्वप्न आहे आणि अ, मग देव तेच पूर्ण करतो. सो मला असं वाटतं की वर्षाखेरी अ, zee marathi च्या मार्फत अ, देवाने माझं हे स्वप्न पूर्ण करायचं ठरवलं की खूप वर्ष मी विचार करत होते की अ, नेहमी कुठल्या इंटरव्ह्यूला मी गेले तर माझ्या साड्या, माझे दागिने, माझा लुक याच्याबद्दल चर्चा होते किंवा एखादी पॉझिटिव्ह भूमिका असेल तरी पण लोकांचं इंटरप्रेट करताना अ, मग तुझी तर कणखर भूमिका आहे, तुझी तर अ, श्रीमंत बाईची भूमिका आहे वगैरे असं म्हटलं जायचं. सो मला नेहमी वाटायचं की म्हणजे अम, तुझी माझी आई वाटावी किंवा कुठली तरी घरगुती बाई वाटावी, अ, आपलीशी वाटावी, अशी भूमिका माझ्या वाटेला येणार नाही का? म्हणजे प्रेम प्र प्रेक्षकांनी भरपूर दिलेलं आहे माझ्या त्या भूमिकांना सुद्धा, किंवा त्यांना नेहमी असं वाटलेलं आहे की अशी साडी आपण नेसावी, असे दागिने आपण घालावे, पण ही मीच आहे हे वाटणारी भूमिका माझ्या वाटेला कधी येईल? आणि येस, मैंने सपना देखा और पूरे कायनात ने मेरे सपने को पूरा करने की मदद की है आणि laxmi niwas आपके सामने है.
वा, आणि हे किती छान आहे.
<laughs>
पण जसं तू म्हणतेस तसं की आपल्या घरातली आपलीशी आई बाबा, तुझेही पेरेंट्स म्हणजे तुझेही बाबा खूप लवकर गेले, अ, आई तितकीच जवळची आहे, बहिणीचं तुझं नातं एक वेगळं असलेलं आहे. हे सगळं पाहताना आईचं कसं होतं रिॲक्शन? Because आईसाठी आता ही वेगळी भूमिका आहे आणि सगळं बहिणीचं जे नातं त्याच्यात दिसणार आहे ते घरात तुमच्याही आहे, आणि बाबा हवे होते का?
नक्कीच. म्हणजे मला वाटतं आता अ, पप्पाला जाऊन साधारणतः तेवीस एक वर्ष झाली. सो या तेवीस वर्षात मला असं वाटतं की माझा करिअरचा आलेख हळूहळू बेबी स्टेप्सनी का होईना पण पुढे गेलेला आहे. त्यांच्या आशीर्वादाने कधी मागे वळून पाहण्याची वेळ आली नाही. आणि तो आलेख पाहायला पप्पा हवा होता, कारण त्याला कलेची खूप आवड होती. तर त्यामुळे मला असं वाटतं की हळूहळू म्हणजे सुरुवातीला आईचा विरोध होता, कारण आईला वाटायचं शिक्षण पूर्ण होणं, लग्न करणं हे सगळं महत्त्वाचं आहे. पण हळूहळू तिनेही माझ्या ह्या प्रवासात नकळत ती सहभागी झालेली आहे की आज तिला मी माझी अख्खी मॅनेजमेंट टीम म्हणते, कारण माझ्या टिफिनपासून ते माझ्या व्यवहारापर्यंत अशी घारीच्या नजरेने तिचं लक्ष असतं माझ्याकडे. मला वाटतं तिच्या आयुष्यात माझ्या पप्पानंतर दोन माणसं आहेत जी खूप महत्त्वाची आहेत. एक म्हणजे कुशल माझा भाचा आणि एक म्हणजे मी. आमच्या दोघांच्या आयुष्यावर ती अशी वरती टॉप अँगलनी बघत असते आणि मॅनेज करत असते. सो येस, हा प्रवास तिला पाहता येतोय याचं खूप छान वाटतंय. आणि माझी आई म्हणजे तुला माहिती आहे की ती आज पंच्याहत्तर वर्षाची आहे, पण कोण म्हणणार नाही. आणि सतत तिला असं वाटत असतं की सगळ्यांनी काम करावं, सगळ्यांनी खूप काहीतरी आयुष्यात करावं, आणि ती अशी बसून काही काम करणारी नाही आहे. सो माझं येणारं प्रत्येक नवीन काम हे त्या कामाकडे तिची एक चोखंदळ नजर असते की माझा मेकअप कसा झाला आहे, मी वा दिसते कशी, वजन किती वाढलं आहे, जाडी दिसते का, बारीक दिसते का, असं तिचं खूप म्हणणं असतं. पण मला वाटतं ह्या मालिकेचे प्रोमो बघितल्यानंतर तिचंही असं एक रिॲक्शन आलं की खूप घरगुती वाटतंय गं, म्हणजे तू अशी दिसशील असं वाटलं नव्हतं गं.
हम्म, आ.
सो I think ती सुद्धा बघते, मला वाटतं ती वाट पाहते या मालिकेची. आणि खरं सांगू तर सगळ्यांपेक्षा मी आतुरतेने वाट पाहते की ही मालिका कधी प्रेक्षकांच्या समोर जाईल.
नक्कीच. आणि आम्ही सुद्धा वाट पाहतोय, अजून खूप गप्पा मारायच्या, आता तर सुरुवात झाली आहे. पण जाता जाता तिथे तुझ्या घरातली खंबीर स्त्री तू पाहिलेली आहेस. या घरात जरी ती तिच्या तिच्या परीने खंबीरपणाने उभीच आहे आणि तिथे बसलेल्या सगळ्या स्त्रिया आपल्या मैत्रिणी तशाच आहेत.
अगदी
जाता जाता लक्ष्मी निवासी लक्ष्मी त्यांना काय सांगू पाहते?
मला वाटतं या मालिकेची टॅगलाईन आहे की एकमेकांच्या साथीने आणि एकमेकांच्या सोबतीने स्वप्न पूर्ण होतात. आणि मला वाटतं या प्रत्येक घरात जी आपली मैत्रीण आहे, जी आईच्या रूपात आहे, मुलीच्या रूपात आहे, तीच असते की जी प्रत्येकाचा हात धरते आणि सगळ्यांची स्वप्न पूर्ण करते. सो या घरात लक्ष्मी आहे जी सगळ्यांच्या साथीने सोबतीने स्वप्न पूर्ण करणार आहेत आणि आपल्या मैत्रिणी तेच करतायत. So more power to you.
Yes, आणि तुला सुद्धा खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
पुन्हा पुन्हा भेटतच राहू.
नक्की नक्की घरी ये, लक्ष्मी निवासमध्ये ये.
नक्की पुन्हा भेटूच. येस, नक्कीच नक्की.
सो येस, तुम्ही पण पाहायला विसरू नका दररोज महामालिका तेवीस डिसेंबरपासून दररोज एक तासाचा भाग असणार आहे, आठ ते नऊ, लक्ष्मी निवास, फक्त zee marathi.